नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, कृष्णा आंधळे जो अजूनही फरार आहे. वाल्मिक कराड यांनी आत्मसमर्पण केलं, सी आय डीच्या समोर त्यांनी आत्मसमर्पण केलं आणि आता वाल्मिक कराडच्या अडचणी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे, त्यावर देखील मोका लागलेला आहे आणि हा मकोका आता वाल्मिक कराड याच्या अडचणीमध्ये मोठी वाढ करणार आहे. परंतु कृष्णा आंधळे जो अजूनही फरार आहे, तो कृष्णा आंधळे का फरार झाला? त्याचा कुठला तो प्लॅन होता जो यशस्वी झाला आणि म्हणूनच तो अजूनही पोलिसांच्या हाती लागत नाहीये? बघणार होता आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कृष्णा शामराव आंधळे, वय वर्ष सत्तावीस. आता हा कृष्णा आंधळे फरार, अजूनही फरार आणि तो पोलिसांच्या हाती का लागत नाहीये याचं सगळ्यात मोठं रहस्य आपल्यासमोर येत आहे. तर मंडळी, कृष्णा आंधळे याने सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले यांची साथ का सोडली? तर सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले तसेच कृष्णा आंधळे हे तीन लोक बीडमधनं पायी प्रवास करत छत्रपती संभाजीनगर सोलापूर हायवेला पोहोचले आणि त्या ठिकाणाहून ते छत्रपती संभाजीनगरला आले. पुढे संभाजीनगरहून हे तीन जण पुण्यात गेले. पुण्यामधनं ते कल्याण, भिवंडी असं करत पुढे गुजरातकडे मार्गस्थ झाले आणि गुजरातमध्ये जाऊन त्यांनी गिरनार पर्वतावर काही काळ घालवला. आता सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार या सगळ्यांवरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि यांचा सगळ्यांचा जो मास्टर माइंड आहे त्यावरती देखील गुन्हा दाखल होतोय. विष्णू चाटे या संपूर्ण प्रकरणात सेंटरला आहे. विष्णू चाटे याच्या मोबाईलवरनं खंडणीचे प्रकार घडल्याचं समोर आलेलं आहे. त्या खंडणीच्या प्रकारात वाल्मिक कराड हा बोललेला आहे हे देखील समोर आलेलं आहे. त्याच्यावरती मकोका लागलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात कृष्णा आंधळे जो फरार आहे, अजूनही फरार आहे, याने सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे याची साथ का सोडली आणि काय घडलं हे आपण आजच्या या व्हिडिओमधनं पाहतो. तर मंडळी, वाल्मिक कराड याने सी आय डी समोर आत्मसमर्पण केलं, तो सी आय डीला शरण आला. त्यानंतर हे सगळं प्रकरण आणि या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा किती हात आहे हे सगळं आपल्याला आता एक एक करून समोर येतच आहे. पण हा कृष्णा आंधळे जो सत्तावीस वर्ष वय असलेला कृष्णा आंधळे हा मैंद या गावचा रहिवासी आहे. शिवाय तो एक वीट भट्टी कामगारांचा मुकादम आहे. आता वीट भट्टी कामगाराचा मुकादम, ऊसतोड कामगाराचा मुकादम, तसेच इतर जे कामगार आहेत यांचे हे मुकादम मंडळी विष्णू चाटे याच्या गँगमधील. विष्णू चाटे यांनी जी गँग तयार केली त्यातलेच हे सगळे लोक. मग पुढे धमकावणं, गुंडगिरी करणं, त्याचबरोबर खंडणी मागणं, ज्या कामगारांना उचल दिलेली असेल त्यांच्या घरी जाऊन बसणं, त्यांना कामावर घेणं किंवा अशा पद्धतीत मारहाण करणं, हे सगळं या मंडळींचे काळे कारनामे. यातच खंडणी हा अतिशय मोठा प्रकार आणि आवादा कंपनीच्या आवारात सुरू असलेल्या पवनचक्कीच्या कंपनीमध्ये खंडणीसाठी ही मंडळी गेलेली होती. आता कृष्णा आंधळे जो फरार आहे आणि ज्यामध्ये त्याला आता पकडण्यात पोलिसांना यश येत नाहीये, त्याचं कारण देखील पुढील प्रमाणे आहे. आता विष्णू चाटेच्या गँगमध्ये सुदर्शन घुले आणि इतर साथीदारांच्या सोबत त्याने काम करायला सुरुवात केली. मागच्या चार वर्षात त्याच्यावरती सहा गंभीर असे गुन्हे दाखल आहेत. Dharur police station, Ambajogai police station अशा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावरती सहा गुन्हे आहेत. खंडणी, हाफ मर्डर, हाणामारी अशा पद्धतीचे इतर गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. तो नुकताच या खून प्रकरणाच्या आधी, संतोष देशमुख खून प्रकरणाच्या आधी आणखी एका खून प्रकरणामध्ये फरार होता. फरार असताना देखील दुसऱ्या खून प्रकरणात त्याचं नाव आलं. आता आधीच्या ज्या खून प्रकरणात तो फरार होता त्या खून प्रकरणात तो ज्या पद्धतीनं अंडरग्राऊंड होतो किंवा महिना महिना तो फरार राहतो याची त्याच्याकडे चांगलं कसब आहे. त्याचबरोबर तो किमान काही दिवस अन्न पाण्याशिवाय राहू शकतो हे देखील कसब त्याच्याकडे आहे. त्याचबरोबर तो कुठल्याही साथीदाराच्या संपर्कात येत नाही याचा त्याला या आधीपासून अनुभव आहे आणि त्याचमुळे हा कृष्णा आंधळे सध्या अजूनही फरार आहे. तर मंडळी, आता ही तीन लोक जी छत्रपती संभाजीनगरहून पुण्याला गेली, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे तीन लोक एक सोबत फरार झाले. पुण्याला गेल्यानंतर तिथून ते पुढे कल्याणकडे गेले, भिवंडीकडे गेले आणि त्याच मार्गाने पुढे ते तिघेजण गिरनार मंदिरात गेले. गिरनार मंदिरात त्यांनी काही दिवस काढले. साधारणतः पंधरा दिवस ते गिरनार मंदिरात राहिल्याचं देखील समजतं. या दरम्यान त्याने सुदर्शन घुलेला मिशा काढायला लावल्या किंवा कृ सुधीर सांगळेला टक्कल करायला लावलं, जेणेकरून त्यांची ओळख लवकर पटणार नाही. ते ओळख त्यांनी लपवली, मिशा काढून आणि टक्कल काढून ओळख लपवण्याचा प्रयत्न केला आणि या गिरनार पर्वतावर ते वास्तव्याला पंधरा दिवस राहिले. आता या गिरनार पर्वतावर वास्तव्याला राहिल्यानंतर त्यांच्या जवळचे पैसे हे संपत आलेले होते आणि हे पैसे संपत आल्यामुळे सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले यांनी कृष्णा आंधळेला पैसे घेऊन येण्यासाठी पुण्याला पाठवलं. पुण्याला पाठवल्यानंतर तो पुण्यातून पैसे घेऊन या गिरनार पर्वतावर काही परत गेला नाही. आता आधीच्या खून प्रकरणात तो फरार होता. फरार कसं राहायचं याची सगळी माहिती त्याला होती आणि तिघेजण सोबत जर राहिलो तर आपला फास आवळला जाईल, आपल्याला पकडल्या जाऊ शकतं याची कल्पना त्याला पूर्ण होती आणि त्यामुळे त्याने परत पैसे घेतल्यानंतर, पुण्यातून पैसे घेतल्यानंतर परत सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले यांना तो जॉईन झाला नाही, यांना जाऊन तो भेटला नाही, तो तिसऱ्या मार्गाने निघून गेला. आता फरार कसं राहायचं, संपर्क कसा ठेवायचा नाही किंवा पोलीस आपल्याला कुठल्या मार्गातून पकडू शकतात याची त्याला चांगली ओळख आहे किंवा या गोष्टीचं चांगलं ज्ञान त्याच्याकडे आहे, चांगलं नॉलेज आहे आणि त्याचाच उपयोग तो सध्या करतोय आणि फरार राहतोय असं आता काही मुद्द्यांच्या आधारे समोर येत आहे. तर मंडळी, तो या दोघांना जाऊन परत भेटला नाही, कारण तिघेजण जर सोबत राहिले तर खर्च वाढतो आणि खर्च वाढल्यानंतर आपल्याला जास्त काळ हे पैसे टिकवता आले पाहिजे, आपल्याकडे असलेले पैसे जास्त काळ टिकले पाहिजे आणि फरार राहण्यात आपला जास्त वेळ गेला पाहिजे याची जाणीव कृष्णा आंधळेला खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे हा या तिघांना भेटला नाही असं देखील म्हटलं जातं. आणि त्यातच मग तो आता या दोघांची साथ सोडून एकटा फरार झाला. त्या दरम्यान सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले याला पकडण्यात आलं, विष्णू चाटे याला देखील पकडण्यात आलं, त्यांच्या मार्फत याचा ठिकाणा लागला. ज्या वेळेस खून प्रकरण घडलं त्या खून प्रकरणामध्ये संतोष सोनवणे कुठे आहे किंवा त्याचं लोकेशन देणारा सिद्धार्थ सोनवणे हा देखील पकडला गेला. आणि या सगळ्या प्रकरणात आता कृष्णा आंधळे, ज्याच्याकडे फरार राहण्याचं मोठं स्किल आहे, त्याच कारणामुळे, त्याच प्लॅनमुळे तो सध्या फरार आहे. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.